नमस्कार मित्रांनो, गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करायचे तर सोपी पद्धत जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशातील असंख्य भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेगावचे श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन माघ वद्य सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्साहाने साजरा होतो. यंदा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन येणे शुभ मानले गेले असून या दिवशी केलेले श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्रांचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. तसेच अनेक भाविक गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायणही करतात. संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यांमध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. मला अतिशय आवडणाऱ्या ओव्यांमधील एक ओवी, कोठोनी आलो आपण वाचे करा हो चिंतन, आपल्याला जीवनाचे तत्त्वज्ञान विशद करते. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करावे, किती प्रकारे पारायण करता येते हे जाणून घ्या. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करण्याची सोपी पद्धती. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले जाते. श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध प्रकारे पारायण केले जाते. एक आसनी पारायण. एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायांचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धती आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी चार ते पाच तास लागतात. गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. एक दिवसीय पारायण. एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायांचे पारायण करता येऊ शकते. आजच्या धकाधकीच्या काळात एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्तमंडळी पारायण करतात. ते एकदिवसीय पारायण जागतिक पारायण दिनाला वरील दोनपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवन प्रणाली या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतींचा वापर आपण करतो. तीन दिवसीय पारायण. तीन दिवस दररोज सात अध्याय किंवा नऊ, सात व पाच अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. मंदिरामध्ये अथवा घरी असे पारायण आपण करू शकतो. सप्ताह पारायण. सात दिवस दररोज तीन अध्याय वाचून हे पारायण केले जाते. महाराजांचा प्रकट दिन सप्ताह, संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये व घरी सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. चक्री पारायण किंवा एकदिवसीय पारायण. खूप जास्त भक्तांनी मिळून आणि ठरवून दररोज एक अध्याय वाचन करून एकवीस दिवसात हे पारायण करावे. साधारण प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा करतात. या यात भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे. सामूहिक पारायण. एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ एकवीस अध्याय वाचन करणे अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या वेळी पारायणाची सांगता होईल. संकीर्तन पारायण. एका भक्ताला व्यासपीठावर बसवून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तनाचे स्वरूप असावे. ही एक श्रवण भक्ती आहे. गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे. ही सोपी गोष्ट नाही. व्यासपीठावर बसून जेव्हा ते मुखोद्गत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगांचे निरूपण करतात, काही अनुभव सांगतात. हे पारायण ऐकणे म्हणजे एक आगळी वेगळी पर्वणीच असते. असे पारायण म्हणजेच संकीर्तन पारायण. गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व एकवीस हा महाराजांचा शुभ अंक. एकवीस भक्तांचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचावयाचा व सगळे मिळून एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताने एक पारायण पूर्ण होते. असा द्विगुणित द्विगुणित लाभ मिळतो. एका गटात एकवीस भक्तच भाग घेऊ शकतात. हे गटाने करायचे पारायण असल्यामुळे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे भक्त किंवा ग्रुप नियमांचे पालन करीत नाहीत ते पारायण पूर्ण होत नाही. गण गण गणात बोते. धन्यवाद.